श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजपासून आपण सुरू करत आहोत एक नवीन आध्यात्मिक प्रवास, दैनंदिन जीवन बदलणारे आध्यात्मिक रहस्य. हा प्रवास तुम्हाला सांगेल असे छोटे पण प्रभावी उपाय जे रोजच्या जीवनात सहज करता येतात आणि त्याचा परिणाम मात्र आयुष्यभर जाणवतो. या ज्ञानशृंखलेत आपण जाणून घेऊयात शास्त्रांमध्ये दिलेली गुप्त माहिती, आपल्या पूर्वजांनी सांगितलेल्या परंपरा आणि त्यामागचं विज्ञान, जे आपलं जीवन सकारात्मकतेने भरून टाकेल. आजच्या आपल्या पहिल्या भागात जाणून घेऊयात सकाळी डोळे उघडल्यावर पहिले काय बघावे. मैत्रिणींनो, आपण दररोज सकाळी डोळे उघडतो, पण कधी विचार केला आहे का आपण पहिल्यांदा काय पाहतो? आपल्या शास्त्रांमध्ये स्पष्ट सांगितलं आहे, सकाळी डोळे उघडल्यानंतर प्रथम स्वतःच्या हाताकडे पाहावे, कारण आपल्या हातातच वसतात तीन दिव्य शक्ती. कराग्रे म्हणजे हाताच्या टोकाला लक्ष्मी संपत्तीची देवी वसते. करमध्ये म्हणजे हाताच्या मध्यभागी सरस्वती ज्ञानाची देवी वसते. करमुले म्हणजे हाताच्या तळाशी विष्णू बल व संरक्षण देणारी देवता वसते. म्हणूनच हात पाहताना हा मंत्र मनात म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदः प्रभाते करदर्शनम. तर चला मंत्राचा अर्थ आणि महत्त्व आपण जाणून घेऊयात. या मंत्राने आपण दिवसाची सुरुवात संपत्ती, ज्ञान आणि संरक्षण यांचा आशीर्वाद घेऊन करतो, ज्यामुळे पूर्ण दिवस सकारात्मकतेने जातो, मन एकाग्र राहतं आणि कामात यश मिळतं. याबद्दल आपण एक छोटीशी आख्यायिका जी आहे तर ती बघणार आहोत. असं सांगितलं जातं, एकेकाळी एक गरीब पण प्रामाणिक ब्राह्मण दररोज सकाळी हा मंत्र म्हणायचा. त्याच्या घरी फार काही नव्हतं, पण घरात कधी भूक नव्हती, कधी भांडण नव्हतं. त्याचं मन नेहमी शांत राहायचं. हळूहळू त्याच्या जीवनात समृद्धी आली. लोक विचारायचे, तू एवढा समाधानी कसा? तो म्हणायचा, आम्ही सकाळी उठल्यावर देवाला माझ्या हातातूनच पाहतो, म्हणून देव माझ्या हातातूनच काम करवून घेतो. यावरून आपल्याला कळतं की सकाळची ही छोटी कृती आयुष्याला मोठं यश देऊ शकते. हे फक्त श्रद्धा नाही, तर विज्ञान देखील याला मान्यता देतं. सकाळी डोळे उघडल्यावर हातांकडे पाहिल्याने डोळ्यांना प्रकाशाची सौम्य सवय होते. मेंदू पॉझिटिव्ह विचारांनी जागृत होतो. हात जोडल्याने शरीरात एनर्जी बॅलन्स होते. यामुळे आपल्या शरीरात डोपामिन व सिरोटोनिन हार्मोन्स सक्रिय होतात, जे दिवसभर आपल्याला उत्साही आणि आनंदी ठेवतात. आता आपण भूमीला स्पर्श केल्याने काय फायदा होतो ते सुद्धा आपण बघणार आहोत. हात पाहिल्यानंतर लगेच जमिनीला स्पर्श करावा आणि मनात म्हणावं, समुद्रवसने देवी पर्वत स्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्वमे.
असं म्हणायचं आपल्याला. याचा अर्थ आणि महत्त्व जाणून घेऊयात. हे भूमाते, तू समुद्राने वस्त्र परिधान केलं आहेस. तुझे उंच पर्वत म्हणजे तुझे स्तन आहेत आणि तू विष्णूची पत्नी आहेस, म्हणून मला क्षमा कर, कारण दिवसभर मला तुझ्यावर पाय ठेवावे लागतील. हा मंत्र म्हटल्याने आपल्या मनात नम्रता येते आणि भूमीशी एक आध्यात्मिक नातं तयार होतं. तर मैत्रिणींनो, सकाळी डोळे उघडल्यावर प्रथम हात पाहणे आणि जमिनीला स्पर्श करणे हे दोन छोटे उपाय जर तुम्ही दररोज केले तर तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल दिसेल. हा उपाय फक्त दोन मिनिटांचा आहे, पण त्याचा परिणाम संपूर्ण दिवसावर होतो. पुढच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये आपण जाणून घेऊयात सकाळी जमिनीला स्पर्श करण्यामागचं गुप्त कारण, जे तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा देईल. तोपर्यंत हा उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.